एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
आज देश विज्ञानाची मदत घेऊन तंत्रज्ञानात आविष्कार घडवत आहे. आज भारत तंत्रज्ञानात उल्लेखनीय उंचाईवर आहे. परंतु सगळ्यांना हे तंत्रज्ञान समजणे कठीण जाते. नवीन आविष्कार आणि आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत माहिती आणि जागृतीसाठी शासनाने राज्यस्तरीय विज्ञान नाट्य महोत्सवाचे आयोजन केले आहे. या प्रतियोगितामध्ये शाळेतील दहावीपर्यंतचे विद्यार्थी विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे वापर कशा पद्धतीने आपण आपल्या कामात करू शकतो यावर नाट्य सादर करतात. यावर्षी दोन हजार सव्वीस स्पर्धेचे आयोजनाचे सौभाग्य Amravatiला आणि शिवाजी सायन्स कॉलेजला मिळाले आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी शिवाजी कॉलेजमधील सी व्ही रमन ऑडिटोरियममध्ये स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्याच्या आठ विभागातून प्रथम आलेल्या आठ शाळेंच्या विद्यार्थ्यांनी नाट्य सादर केले. यावेळी आठवी, नववी, दहावीतील विद्यार्थ्यांनी आपल्या समजणे नवीन तंत्रज्ञानाचे आविष्कार आणि फायदे खूप आत्मविश्वास आणि सोप्या पद्धतीने नाट्यमधून समजून सांगितले. याच पार्श्वभूमीवर स्पर्धेच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थ्यांचे विज्ञान, तंत्रज्ञान आणि नाट्यसंस्कृतीसाठी आकर्षण वाढतो. या राज्यस्तरीय स्पर्धेत अमरावती, नागपूर, लातूर, kolhapur, pune, mumbai, Nashik आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील आठ विजेता शाळांनी मानव कल्याणसाठी विज्ञान व तंत्रज्ञान, हरित तंत्रज्ञान, किन्स इन्फायनाईट, शेतीसाठी तंत्रज्ञानाचा वापर, डिजिटल भारत जीवन सक्षमीकरण, स्वच्छता की दिंडी, स्मार्ट ॲग्रिकल्चर, स्मार्ट नाविन्यपूर्ण शेती या विषयांवर नाटक सादर केले. राज्यस्तरीय प्रतियोगिताच्या आधी तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय आणि विभागस्तरीय प्रतियोगिता झाल्या होत्या. तर अमरावती विभागातून अकोलाची प्रभात किड शाळा विजेता झाली असून या शाळेने या राज्यस्तरीय स्पर्धेत अमरावती विभागाचे प्रतिनिधित्व केले आहे. यावेळी राज्यस्तरीय प्रतियोगितेत kolhapur विभागातून सांगलीच्या शांतिनिकेतन विद्या मंदिरचे विद्यार्थी विजेता झाले आहेत. तर दुसरा पारितोषिक mumbai विभागातून पार्ले टिळक विद्यालय आणि तिसरा पारितोषिक pune विभागातून लांडेवाडी येथील न्यू इंग्लिश हायस्कूलने पटकावला आहे.
मी प्राध्यापक दिनेश खेडकर, महाराष्ट्र राज्याच्या राज्यस्तरीय विज्ञान नाट्य महोत्सवात परीक्षक म्हणून काम करतो आहे आणि श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयाद्वारा आयोजन करण्यात येत असलेल्या या स्पर्धेसाठी आपण एक संपूर्ण महाराष्ट्रातून आठ विभागातल्या आठ टीम इथे आलेल्या आहेत. आणि ह्या आठही टीम मुळात ही जी स्पर्धा आहे, ज्या स्पर्धेच्या माध्यमातून राष्ट्रीय स्तरावर हे विद्यार्थी जाणार आहेत, या आठ विभागामधनं एक टीम ही राष्ट्रीय स्तरावर आपलं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहे. नॅशनल काउन्सिल फॉर म्युझियम्स ह्या राष्ट्रीय संस्थेच्या माध्यमातून विज्ञानाचं पॉप्युलरायझेशन व्हावं आणि त्यातली वेगवेगळे अर्थ हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावे या दृष्टीनं हा नाट्योत्सव दरवर्षी साजरा केला जात असतो. दोन हजार अठरापासून ही स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर सुरू झालेली आहे आणि ह्या राष्ट्रीय स्पर्धेचं दोन हजार पंचवीस सव्वीसचं यजमानपद अमरावतीच्या श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयाला मिळालं. इथे महाराष्ट्र राज्यातल्या संपूर्ण आठही विभागातून चमू आलेला आहे आणि ह्या नाट्यस्पर्धेमध्ये वर्ग सहा ते दहाचे विद्यार्थी सहभागी होत असतात आणि पूर्ण भारतभरातून जवळपास चाळीस हजाराच्या वर विद्यार्थी ह्या अ, स्पर्धेत सहभागी होतात. आणि अंतिम अ, याची जी वेस्टर्न झोनची कॉम्पिटिशन आहे ती बावीस तेवीस नोव्हेंबरला आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी mumbai येथे नेहरू सायन्स सेंटरमध्ये पार पडणार आहे आणि त्यानंतर तिथून निवडलेली पश्चिम क्षेत्राची टीम ही राष्ट्रीय स्तरावर अ, संपूर्ण विद पश्चिम भारताचं प्रतिनिधित्व करेल. अर्थात इथून जी एक चमू विजयी होईल ती चमू वेस्टर्न झोनला परफॉर्म करेल mumbai ला.